नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे दोन कैऱ्यापासून रेसिपी. अगदी तोंडाला चव येणारी किंवा तोंडाला पाणी सुटणारी अशी रेसिपी आहे. 2-3 कैऱ्या घेतलेल्या आहे आणि त्या स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. अगदी इतकी भन्नाट रेसिपी होते का आपल्या तोंडाला पाणी सुटल्याशिवाय राहणार नाही. आता आपल्याला काय करायचं आहे पाहू. कैऱ्या तर दोनच घेणार आहेत मी आणि त्याला आपल्याला छान असं सोलून घ्यायचं आहे. कैऱ्या ह्या आंबट नाही आहेत, थोड्याशा गोडसरच आहेत. जास्त आंबट ह्या रेसिपीमध्ये चांगल्या लागत नाही. आता साल काढायची आहे आपल्याला, अशी सुरीने आपण साल काढून घेऊ. कैरीपासून चटणी बनते, लोणचं बनतं किंवा मुरांबा बनतो, मेथांबा बनतो आणि कैरीपासून असं छान पन्हही बनतं. पण आपल्याला अगदी वेगळा पदार्थ बनवायचा आहे. बघताच क्षणी तुमच्या तोंडाला पाणी तर सुटेलच, पण असं वाटेल नक्की करून पाहू आपण. इतकी भन्नाट रेसिपी होणार आहे. जर तुम्हाला सुरीने साल काढता येत नसेल तर छान असं सॉलर होत असतं साल काढायचं, त्यानेसुद्धा तुम्ही छान साल काढून घेऊ शकता. आता आपण कापून घेऊ कैऱ्या. कैऱ्या कवळ्याच आहे पहा, त्याच्यामध्ये निबार बाठा आहे नाही, कोवळाच बाटा आहे. असंच छान अशा आपल्याला फोडी करून घ्यायच्यात बारीक बारीक. बारीक बारीक फोडी याच्यासाठी करायच्या आहेत का त्या रेसिपीला छान घोळलं जातं, ते आपल्याला गूळ घालायचा आहे, त्याच्यामुळे त्या गुळामध्ये अप्रतिम ह्या अशी बारीक बारीक फोडी केलेल्या कैऱ्या भारी लागतात. आता आपण कुकर घ्यायचा आहे, त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, खाली असं स्टँड ठेवायचं आहे आणि गूळ एवढा घ्यायचा आहे. ह्या वड्या आहेत, ऑर्गनाइज गूळ असतो तो आहे, तो घालून घेतलाय मी वड्या. तुम्हाला जर गोड जास्त हवं तर आणखीन थोडासुद्धा घालून घ्यायचा, पण ह्या 10-12 वडा खूप होता त्याच्यामध्ये दोन कैऱ्यांसाठी. आता वरून आपल्याला कैऱ्या आपण कापून घेतलेल्या कुकरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायच्या आहे आणि छान आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. अगदी पाणी न वापरता आपल्याला ही रेसिपी करायची आहे.
कुकरच्या ह्याच्यामध्ये अगदी पटकन शिजली जाते आणि रेसिपीला 2 मिनिटात आपली ही रेसिपी तयार होते. जास्त काही वेळसुद्धा लागत नाही. आता कुकर लावून घेतलेला आहे, 3 शिट्ट्या करून घेऊ. झालेला आहे कुकर आणि थंडही झालेला आहे कुकर. पहा, आपल्या कैऱ्या शिजलेल्या पण आहे आणि गूळसुद्धा त्याच्यामध्ये छान गुळाचं पाणी झालेलं आहे आणि कैऱ्या अप्रतिम झालेल्या आहेत शिजून. जास्त वेळ आपल्याला बाकीची शिजवायची गरजही लागणार नाही आणि गुळाचंही छान पाणी झालेलं आहे. पहा, असं आटवायला नको, काय नको, गूळ फोडायला नको, काय नको, पटकन अशी रेसिपी होते. आता आपण एक कढई ठेवून घेऊ गॅसवर, गॅस लावून घेऊ. त्याच्यामध्ये एक चमचाभर असं धणे घालायचे आपल्याला भाजायला. थोडी गरम होते कढई. आता धणे घालून घ्यायचे चमचाभर. छोटा चमचा आहे, मोठा चमचा नाही, तेवढे पुरेसे आहे त्या रेसिपीला. आता धणे घातल्यानंतर जिरंही थोडं घालते, ते सुद्धा भाजून घ्यायचं आहे छानपैकी खमंग. कोणत्याही रेसिपीला आपण असं खमंग भाजलं का ती रेसिपी अप्रतिम होतेच. आता झालेलं आहे भाजून, पहा छान असं भाजलेलं आहे ते. आणि काढून घेऊ आपण भांड्यामध्ये दुसऱ्या. आणि त्याच कढईमध्ये आपल्याला ठेवायचं आहे आणि 2 चमचे तूप घालायचं आहे. तूप घातल्याने ह्या रेसिपीला अगदी चव येते आणि कितीही दिवस तुम्ही ठेवू शकता ही रेसिपी, अशी होणार आहे. आता मी मेथीचे दाणे आहेत ते अर्धा चमचाभर घालून घेतलेले आहे, ते सुद्धा छान तुपामध्ये परतायचे आहेत. वरून मोहरी घातलेली आहे, ती सुद्धा छान तडतडली का बडीशेप घालायची आपल्याला. 1 चमचा बडीशेप, 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा मेथीचे दाणे आणि अर्धा चमचा जिरं. हे असे सगळं घालून आपल्याला छान खमंग परतून घ्यायचं आहे तुपामध्ये. आणि वरून आपण शिजवलेलं कुकरच्या भांड्यामध्ये गूळ आणि कैरी ते ओतून घ्यायचं आहे सगळं.
आणि हलवायचं आहे, एकजीव करायचा आहे त्याचा. एक्स्ट्राचं आपल्याला अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. जेवढं गुळाचं पाणी झाले तेवढं पुरेसे आहे त्याला. आता हे मसाले घालून घेतलेले आहेत, ते छान त्याला उकळी येईल आणि त्याचा सगळा रस त्याच्यामध्ये उतरेल. आता आपल्याला घालायचे आहे, पहा आटलेलं आहे थोडं पाणी. आता त्याच्यात कलरही छान बदललेला आहे. आता ही आपण धणा पावडर आणि जिरा पावडर घेतली होती भाजून, ती करून घेतलेली आहे. एक चमचाभर हळद आहे आणि काश्मीरी लाल तिखट आहे, ते घालून घ्यायचं आहे. आणि ही मिरी पूड आहे आणि थोडंसं काळं मीठ आहे आणि चवीपुरतं आपल्याला आपलं घरगुती मीठही घालून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, ही इतकी भन्नाट रेसिपी होते, खरंच तुमच्या बघताच तुमच्या तोंडाला पाणी तर सुटणार आहे, पण ही तुम्हाला असं वाटेल नक्की आपण करून पाहू, अशी रेसिपी भन्नाट झालेली आहे. आणि नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा नक्की दाबा. मैत्रिणींनो, कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला कुकरमधला गूळ आणि कैऱ्याची रेसिपी कशी वाटली. एकही थेंब पाणी न वापरता ही रेसिपी आपण केलेली आहे. आणि चमच्याला तुम्ही बोट फिरवलं का ते सहजरित्या असं त्याची निशाण झाली तर समजायचं आपली रेसिपी रेडी झालेली आहे. ही एक ट्रिक आहे आपली आणि टिप्स आहे, नक्की करून पहा. झालेलं आहे आणि थंडसुद्धा झालेले आपण भरून घेऊ. मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणींनासुद्धा शेअर करा आणि कमेंटमध्ये जरूर कळवा का तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि आपण आता ही स्टोअर तुम्ही वर्षभरसुद्धा ही स्टोअर करून खाऊ शकता, पण ही वर्षभर राहणार नाही, पटकन संपणारी आहे. अशी तोंडी लावायला घ्या, चपातीबरोबर खा आणि मुलांना तुम्ही ब्रेडला सुद्धा लावून टिफिनमध्ये देऊ शकता शाळेमध्ये. अशी रेसिपी झालेली आहे भन्नाट, नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका, बेल बटनसुद्धा दाबा. अप्रतिम कलर आलेला आहे, डोळ्यात बसण्याजोगा. बाय मैत्रिणींनो, भेटूया आता नवीन रेसिपीमध्ये अशीच काही जिभेवर रेंगाळणारी. आणि तुम्ही कमेंट जरूर करा. इतकी अप्रतिम भन्नाट रेसिपी झालेली आहे, तुम्ही पाहता क्षणी करून बघणार आहे. बाय.